नमामि धन्वन्तरिम्.
नमस्कार. तुमच्या घामाला दुर्गंधी येते का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी यावर खास आयुर्वेदिक उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या अंगाचा सुगंध हा नियमित दरवळत राहील. यावेळेस उन्हाळा थोडासा कडकच आहे आणि या उन्हाळ्यात येणारा घाम हा सगळ्यांना नुसता सतावतोय. तसं पाहिलं तर घाम येणं ही नैसर्गिक गोष्ट आहे, पण या घामाची ज्यावेळेस दुर्गंधी यायला लागते ना, त्यावेळेस प्रत्येकजण विविध प्रकारचे उपाय करायला लागतो. मग उच्च दर्जाचे परफ्यूम आणणे, उच्च दर्जाचे साबण आणणे, उच्च दर्जाच्या पावडर आणणे आणि ह्या सगळ्या लावून लावून तो शेवटी थकतो, पण त्याला काही उपाय सापडत नाही आणि मग तो शेवटी हे उपाय सोडून देतो. मी Dr.Mangesh Kale संजीवनी आयुर्वेदच्या माध्यमातून आपलं जीवन हे निरोगी आनंदी कसं करता येईल यासाठी आम्ही सदैव प्रयत्नरत असतो. तर आजचा विषय आहे घाम. घाम हा तसं पाहिलं तर नैसर्गिक गोष्ट आहे आणि या घामामुळं आपल्या शरीराला तीन महत्त्वाचे फायदे मिळतात. पहिला फायदा म्हणजे आपल्या शरीराचं तापमान नियंत्रण करण्याचं काम हा घाम करत असतो. दुसरा फायदा म्हणजे आपल्या त्वचेला लवचिकता आणि मऊपणा आणण्याचं काम हा घाम करत असतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शरीरातील अनावश्यक घटक बाहेर काढण्याचं काम हा घाम करत असतो. पहा, घाम येणं गरजेचं आहे का नाही? तर आयुर्वेदामध्ये या घामाला विशेष महत्त्व दिलेले आहे. जसं आयुर्वेदामध्ये सांगितलं जातं की शरीरामध्ये 3 दोष आहेत, 7 धातू आहेत आणि 3 मलभाग आहेत की जे शरीराच्या बाहेर टाकणं गरजेचं आहे. ते जर शरीराच्या बाहेर टाकले गेले नाही तर त्यामुळे विविध आजारांची निर्मिती होते. तर हा घाम या 3 मलांपैकी एक भाग आहे. प्राकृत स्वरूपात म्हणजे नॉर्मली या घामाला कोणताही वास नसतो, पण ज्यावेळेस या घामाला वास यायला लागतो, दुर्गंध यायला लागतो, ती मोठी काळजीची गोष्ट होते. तर हा घाम येतो, पण या घामाला ज्यावेळेस दुर्गंधी यायला लागते ना, तर त्यावेळेस आपल्या शरीरातील विशेषतः पित्त दोष वाढलेला असतो आणि आपल्या शरीरातील अनावश्यक मेद वाढायला लागतो, त्यावेळेस या घामाला दुर्गंधी यायला लागते. हा पित्तदोष आणि मेदधातू कशामुळे वाढतात? आपल्या आहारातील तिखट पदार्थ, मसालेदार पदार्थ, चमचमीत पदार्थ, मांसाहार, रात्रीचं जागरण, वारंवार घेतले जाणारे चहापान यामुळे हा पित्तदोष वाढतो. आणि हा मेदधातूसुद्धा ज्यावेळेस वाढायला लागतो त्यावेळेससुद्धा आपल्याला व्यायामाची गरज असते. पहा, व्यायामानंतर खूप सारा घाम येतो आणि या घामातनंच आपला मेद हा कमी होण्याला मदत होते. या पित्तदोषाचा उपाय करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या आहारातील हे तिखट, मसालेदार, मांसाहार, रात्रीचं जागरण ह्या गोष्टी कमी करायला हव्यात आणि मग उपचाराकडे वळायला पाहिजे. तसंच मेदावर कामसुद्धा आपण औषधाबरोबरच व्यायाम करणं गरजेचं आहे आणि मग आपण औषधोपचाराकडं वळायला पाहिजे. हा जो घाम येतो याचा या व्यक्तीच्या मानसिकतेवर खूप परिणाम होतो. ती व्यक्ती थोडीशी नाराज राहायला लागते, तिचा आत्मविश्वास थोडासा कमी होतो. आपल्या मित्रांमध्ये, ऑफिसमधील सर्व सहकार्यांबरोबर राहण्याचं शक्यतो टाळते. ती शक्यतो लांब लांब राहण्याचंच पसंत करते. मग ही दुर्गंधी तिच्यासाठी मोठी अडचणीची गोष्ट ठरते. तर यासाठी आयुर्वेदिक उपाय मात्र खूप छान आहे आणि आयुर्वेदामुळे याचं संपूर्ण निराकरण केलं जाऊ शकतं. यासाठी आपल्याला आता मी काही उपाय सांगणार आहे, तर ते आपण वही आणि पेन घेऊन त्यामध्ये लिहून घ्या. सर्वात पहिला उपाय म्हणजे आपण वाळा चूर्ण आणायचं आहे. दुसरं जे चूर्ण आहे ते चंदन चूर्ण. तिसरं जे चूर्ण आहे ते आहे अनंतमूळ, ज्याला आपण सारिवा म्हणतो. ही सर्व चूर्ण ही बाजारातून चांगल्या कंपनीची विकत आणायची आणि ही सर्व आणून सर्व एका पसरट भांड्यामध्ये एकत्र करायची आणि मग ते एका जारमध्ये भरायचं, प्लास्टिकच्या जारमध्ये भरून तो जार आपल्या बाथरूममध्ये ठेवायचा. याचबरोबर बाजारातून गुलाब पाणी पण आणायचं आहे. आणि मग ज्यावेळेस आपण आंघोळीला जाताल त्यावेळेस ज्यावेळेस आपण पहिलं पाणी अंगावर घेताल त्यावेळेस हे सर्व मिश्रण गुलाब पाण्यात मिक्स करून ते मिश्रण डोक्यापासून ते पायाच्या बोटापर्यंत संपूर्ण अंगाला उठण्यासारखं घासून लावायचं. विशेषतः काखांमध्ये, जांघांमध्ये, पोटाच्या खालचा भाग, कमरेचा मागचा भाग या ठिकाणी याचा विशेष लेप करायचा आहे आणि एक 5-10 मिनिटं हे अंगावर तसंच ठेवायचं आहे आणि नंतर आपली आंघोळ उरकून घ्यायची.
आणि आपली आंघोळ झाल्यानंतर ज्यावेळेस आपण कॉलेजला जाल, ऑफिसला जाल, त्यावेळेस जो काही सुगंध येतो त्याच्या प्रतिक्रिया मात्र आपले मित्र किंवा आपले सहकारी दिल्या वाचून राहणार नाही. ते म्हणणार, अरे आज कोणता परफ्यूम मारलाय, आज कोणती पावडर लावली, काय छान सुगंध येतोय. आणि हा सुगंध मात्र आपल्या शरीरावर नियमित राहणार. आणि हा उपाय मात्र साबणाच्या ऐवजी.